Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
दोन काय गटाराची सोय करता येते की ही प्रत्येक वेळेला तिथं शेजापाजाराची भांडणं होतात, तिथं काय नळ्या टाकून तुम्हाला करता येतं का काय, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, रोडच्या पडेल्या सगळ्याच्या ग्रामपंचायतीचे उतारे आहेत का, जे जे नाहीत त्याचे उतारे नावावर करून द्यायला काय अडचण आहे का आपल्याला? काय काय जणांची उतारे नावावर नाही, त्यांची उतारे करून द्यायला आपल्या ग्रामपंचायतीला काय अडचण आहे? कुणाला कर्ज काढायचं असतंय, कुणाला काय करता येतंय, आपण तुम्ही सगळ्या जाऊन सर्वे करा ना तुम्ही.
मॅडम, हो मॅडम, सर्वे करू.
हे असं असं बोलता का चेअरमन तुम्ही? हे आडवं झालं तुझं मागणी उद्या म्हणजे तुमच्या इकडल्या लोकांनी किती मागण्या केल्या त्या सगळी लोक घेऊन येऊ बसतो ऑफिसमध्ये उद्या.
आडवं नाही ना पाटील. हो हो पांडवा पांडवा दोन दोन मिनिट पाटील, पांडवा काय करा, तुम्ही राहुल घेऊन जावा.
उद्या सगळी लोक घेऊन तुमच्या ऑफिसमध्ये बसतो. चला सर्वे करा ना तुम्ही.
जेवढं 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 जिथे जिथे राहिली जागा तर प्रत्येकाचा सर्वे करा, प्रत्येकाने सर्वे करा.
हा तिथे सहाय्य करा.
सर्वे कोणा कोणी जागा कुठे पूर्व पश्चिम.
किती जागा आहे, किती वापरता?
दोन मिनिट आहे, दोन मिनिट बोलून बोलायला मी तुम्ही
अरे पहिल्या पाच वर्ष झोपला होता मी बोलायला बोलायला कोण तुम्ही काय
मग तुम्ही वीस वर्ष कुठे घेता? तुम्ही आता एक दिवस कसं बोलतोय पाटील राव?
हा
अहो बसलो पाहिजे खूप काय तर बोलताय.
काय काय बोलता आम्ही?
अहो सांगायला म्हटलं मी
काय बोलता? काय मी बोलता? आम्ही तुम्हाला काय बोलतो?
हो पाटील, एक मिनिट.
बोलायला मला
अहो ते कसं बोलता?
बरं जाऊ दे, झाला विषय मिटला.
सांगायला लागलो त्याला काय मग
असं होत असलं तर सभा संपली म्हणून सांगू दे. प्रश्न मिटत नसला तर सरपंच वर
उत्तर सरपंचाला घ्यायचं असते. उत्तर मिटिंगला सरपंचाला घ्यायचं असते. उत्तर सरपंचाला द्यायचं असते.
अहो, पण सरपंच
नियम आहे, नियम आहे.
अहो नेमकं काय
हा नोंदी वाढण्यास काय हरकत आहे का आपल्याला?
नियम तसा नसतंय.
आता तुम्ही तिकडे रस्ते करता, त्यांना पाणी देता, लाईट दिलेले आहे, मग ग्रामपंचायतला नोंदी नसल्यामुळे कुणाला कर्ज काढता येत नाही, कुणाची काय अडचणी येते, ह्या पण नोंदी घ्याव्या.
येतो.
म्हणजे किती वर्ष झालं आता, वीस वर्षापासून तिथे लोक राहतात, मग त्यांच्या बी नोंदी वाढायला काय अडचण आहे? पुन्हा राजे पांढरे प्लॉट तिकडे बी नोंदी घेण्यात तर तुमचा ग्रामपंचायतचा फायदा होईल ना. तुम्ही पाणी देता, लाईट देता, सगळ्या सुविधा देता तुम्ही त्यांना. मग ह्या त्यांच्या सातबाऱ्या इथं उतारा तुमची नोंदी करून घ्याव्या. काय अडचण काय ग्रामपंचायतला आपल्या?
हा विषय घ्या की ग्रामपंचायत.
आता घ्या, ह्या घ्या, अजेंट्याला लिहून घ्या आणि मोर्चा
प्रत्येकाची
जे लोक
मिटिंग होतं
मागणी अर्ज करायला आपण पुढे.
दहा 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 वर्षापासून राहतात
त्यांना तुम्ही सातबारे उतारे तयार करून द्या ग्रामपंचायतीनं.
विषय तर घ्या ना, पुढं काय साहेबांना मार्गदर्शन घेऊन करतोय.
हां,
दोन्ही विषय राजे पांढरे प्लॉट
तो राजे पांढरे प्लॉट कुरकणेपणा एकशे पंधरा, एकशे पंधरा गट आहे तो, दोनशे पंधरा, हा सॉरी एकशे पंधरा तोंडात येते माझ्या.
दोनशे पंधरा आहे. या मॅडम या.
आणि ह्या गोष्टी करून घ्या. आणि गावात आता डेंग्यू मलेरियाची साथ येईल शक्यता आहे.
एक स्प्रे घ्यावा लागतं आता.
प्रे तुम्ही ती बारके पंप नाही, मोठा पंप खरेदी करा. मागं मी म्हणलो तुम्ही तुम्हाला मोठा पंप पाहिजे, त्याला पाण्याची ही करा.
आता पाऊस उघडलाय, नियोजनच आहे.
आणि पाण्याची आडागड तिकडून बऱ्याच लोकांना तक्रारी येते की तिथं संडास लोक सगळी रस्त्यावर करतात.
नाही ते केलं की तू केलं नाही केले काल परवा दिवशी स्वच्छता केली.
नाही केला असेल या दोन दिवसात तुम्ही केला असेल, पण नाही तुम्ही स्वच्छता केली, पण काय झालं तेच पाणी गावाडात पाणी त्या संडासचं पाणी गावाडात पाऊस पडल्यावर जाते.
नाही नाही हे आज आज जात नाही, आज जात नाही, त्याची काळजी करून ती मी
आज जात नाही तिकडं आता.
पाऊस जास्त पडल्यावर काय करते बघा तुम्ही.
ऐका, पूर्ण कॉन्क्रीट असं कट्टेच बांधून घेतले आपण त्यावेळी, आज जात नाही पाणी.
बालाजी, तुम्ही पुन्हा शूटिंग काढायला लागला.
पाटलाय
तू असं कशाला करतो?
हे मुद्दे तुम्ही अजेंडाला घ्या. आणि हे मोर्चा मिटिंगला काय झालं हे
काय करतो?
काय नाही शूटिंग काढ
आम्हाला रिस्पेक्ट झाला पाहिजे. याचा नुसतंच मिटिंग घेऊ नका तुम्ही,
तसं शूटिंग घेता येत नाही हा. तुम्हाला सांगायला शूटिंग घ्यायचं मग तिथून मग मला बोलवलं असतं तर मीच बोलवलं असतं कुणाला तरी शूटिंग काढायला.
बंद कर ना,
तसं कसं विनाकारण शूटिंग काढताय तुम्ही?
काढा म्हणलं पाटील काढले.
अजिबात सांगितलं नाही.
हा
म्हणजे आम्हाला कळलं पाहिजे आज मिटिंग झाली, उद्या तुमची किती महिन्यानं होईल, दोन महिन्यानं होईल, पण माय दोन महिन्यांनी एकदा ग्रामसभा घ्यावी माझं मत आहे, परंतु घेत नाही.
केले
काय होतंय, लोक नुसते म्हणून तुम्ही पंधरा ऑगस्टची ग्रामसभा स्थगित करता ना, मास्तर ऐकून घ्या,
लोक जे आले नाही आले, लोक नाही आल्यामुळं
हा
पंधरा ऑगस्टला लोक असतात, तुम्ही त्या ग्रामसभा स्थगित करता का? का कारण स्थगित करता?
तो
तसा
शासनाचा निर्णय आहे.
सांगली जावा
आहे शासनाचा नियम नाही तसा, नियम आहे का तसा शासनाने स्थगित करायचा?
त्यांचं उद्या इथे बोलून हो हो,
का
त्यांना परिपत्र पाठवा, तुम्ही परिपत्र पाठवा.
तुम्हाला जी आर टाकते, जी आर टाकते तुम्हाला.
का
त्या दिवशी सार्वजनिक सुट्टी असते, सुट्टीच्या दिवशी घेता येत नाही.
आणि पंधरा ऑगस्ट आपण ऐका सण म्हणून साजरा
ग्रामसभा घेता येत नाही?
साजरा करतो का
करतो, सणा दिवशी असं काय ओरडू त्यावर
मग दुसऱ्या अहो
व्हायला नको.
म्हणून शासनानं कळवलंय.
काय होतंय माहिती आहे का, मग दुसऱ्या दिवशी तर तुम्ही घेत नाही, पुन्हा चार आठ दिवसांनी घेता.
मग बोलवली की आज
आता पंधरा ऑगस्ट की आपलं येऊन किती दिवस झालं, झेंडा वंदन होऊन किती दिवस झाला आपला?
आपल्याला ग्रामसभा कशा घ्यायच्या सांगते तुम्हाला.
दहा दिवस.
सव्वीस जानेवारीची त्या दिवशी झाली का?
मग
एक मेची मे महिन्यामध्ये कधीही सरपंच बोलवू शकतात.
कधी बोलू शकता, अधिकार आहे तुम्हाला, पण लोक त्या टायमाला उपस्थित नसतात, त्या टायमाला आपल्या सभा होतात, लोकांचे प्रश्नच राहतात.
ऑगस्ट महिन्या ऑगस्ट महिन्यामध्ये पण कधीही.
बरं आता लिहून घेतलं पलीकडे आता आपल्याला
ह्याच्या आधीच अजेंडा तुम्ही प्रश्न लिहून घेतले, ग्रामसभा झाल्या त्या. थांबा ओ डेपुटी, ह्याच्या आधी तुम्ही ग्रामसभा मग गेल्या महिन्यात किती तारखेला घेतली मला सांगा.
चार आठ झाले,
केलं ऐका ऐका आपण
हा थांबा थांबा थांबा,
चार आठ
त्या ह्याच्यात
त्या त्या मिटिंगला काय काय मुद्दे आले ते तुमच्या पैसे तक्रारी, त्यातनं तक्रारी किती सॉल्व्ह झाले याचं उत्तर द्या मला.
झाले.
आम्हाला तुम्हाला नेम सोडून मी कधीही बोलत नाही, पहिली गोष्ट. गेल्या महिन्यात तुमची मिटिंग झाली, त्या मिटिंगला काय काय मुद्दे आले, त्या मुद्द्याचे तुम्ही किती मुद्दे सॉल्व्ह केले दावा मला.
रजिस्टर सरपंचाकडे, सरपंच सांगतो
हा काय म्हणला?
रजिस्टर दे म्हणलं हो त्याला.
हा सांगा मला मुद्दे तुम्ही किती आले आणि किती तक्रारी सॉल्व्ह केल्या हे बी सांगायला पाहिजे तुम्ही आम्हाला.
आणि नाना कामं कुठली कुठली झाली सांगा.
आणि तुम्ही आता एवढं हे करता, एवढं तुम्हाला इथं मराठी शाळेचं काम निष्ठुर दर्जाचं चालू होतं, ते काम ग्रामपंचायतनं घेतलंय, ते काम मी उकरून पा करायला लावलं. दोन फूट पाय असताना तुम्ही एक फूट पाया खणता, ही कुठली पद्धत आहे? ग्रामपंचायतनं काम घेतलं ती, तसं ग्रामपंचायत दोषी आहे त्याला. तुमचं लक्ष नाही का? जुनी दगडं वापरायची नाही, तुम्ही दगड का वापरला तिथं?
आणि तुम्ही आम्हाला सांगता शूटिंग काढू नका आणि काय काढू नका, नियम हे बरोबर नाही तुमचं.
शूटिंग काढू म्हणा नाही, फक्त तिथं उभारून काढा म्हणाले, सगळेजणच येतात.
काढ उभारून काढ बाबाजी, काय त्याला त्याला पहिलं काढू नका म्हणता तुम्ही तुमचं.
हा, उभारून काढा तिथं, तुम्हाला काढायला परवानगी नाही, काढा तुम्ही. झालं की आता तुमची एकटीची काढण्यापेक्षा सगळ्यांची शूटिंग काढा म्हणाले.
मला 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 सांगा, एवढं तुम्ही ग्रामपंचायत शाळेचं काम तुम्ही घेतलेलं आहे, ग्रामपंचायत नावानं आहे का नाही काम?
असं की सगळ्यांचं येतंय.
मग ग्रामपंचायतचं काम नाही का तुमचं तिथं बघायचं? एक फूट पाया खोदता का दोन फूट पाया
ए पाटील सोम्या
आबा तुम्ही हाव.
खोदताय, पुन्हा ते काम उकरून पाडायला लावत आम्ही, म्हणजे आम्ही तुमचं काम आम्ही करायचं, ही कोणती पद्धत आहे?
बोल की.
त्यांचं वरती घासा.
तुम्हाला कळलं नाही का? कुणी तुम्ही पाणी करत नाही का? तुम्ही काम आहे तुमचं शाळेत दोन पाया दोन फूट खोदलाय का? का खोदणार नाही पाया दोन फूट? खेळदारच त्यांनी काम करता. असं तुम्ही पहिलं सांगा, गेल्या मिटिंगला काय काय काम आले अजेंडाला तुम्ही काय काय केलं उत्तर द्या मला. आणि आता हे अजेंडाला लिहून घ्या, बामण गल्ली हे सगळ्यांना सांगितलं लिहून घ्या, तुम्ही किती दिवसात पूर्ण करणार कम्युनिटी कुठे तुम्ही सांगा आम्हाला.
ए सागर, तुझं बटन बंद कर, आवाज येणार नाही. ह्याचा आहे, ह्याचा आहे.
अहो किती मिटिंग आल्या तुमच्या, हे तुम्हाला कळत नव्हतं का? ही बामण गल्ली, आपलं पांढरे, हे सगळं तुम्ही घेऊन ही दोनशे पंधरा का घेत नाही तुम्ही?
बोला की.
त्याला तुमच्या घरपट्ट्या मिळणार आहे, त्या ग्रामपंचायत उत्पन्न वाढणार आहे.
हा
मग तुम्हाला काम सांगा लोक त्या वार्डात येते ती येते ती नाही.
हा, चालू आहे, बोला की. हा, येऊन बसा की तर.
मग त्या वार्डाचं प्रोत्साहन जर तुम्हाला करायचं असेल तिथं उत्पन्न वाढलं पाहिजे, ही आम्हाला कळतंय.
आता थोड्या वेळानं काम करा या.
म्हणून तिथल्या तुम्हाला सात बार उत्तर त्यांच्या नावानं करून द्या. पुन्हा तुम्हाला झालं, पुन्हा तिकडे काम करताना तुम्हाला कुठे जर पंधरा वाय काय असेल तर काय मागणी करता येईल तुम्हाला, तुम्हाला बी सोयीस्कर होतंय, जनतेला बी सोयीस्कर होतंय.
तुझ्या तुझ्या गटराचा विषय, तुझ्या गटराचा विषय म्हटलं.
मला दोन तारीख दिली.
आज ते काय घरपट्टी भरत नाही आपली, घरपट्टी भरत नाही ती लोक. मग त्यांचं उदाहरण नावानं होतं, त्याला घरपट्टी मागायला अधिकार नाही ग्रामपंचायतीला. प्रत्येक कामावर तुम्ही अजेंडा लिहिलं पाहिजे. पुढच्या मिटिंगला ज्या अजेंडाला आपण गेल्या मिटिंगला आपलं एवढं एवढं ठरलं होतं, त्यातली दहा कामं झाली, दोन कामं झाली, सगळी कामं होत नसतात ही आम्हाला मान्य आहे, आम्ही मान्य करतो. दहा कामं झाली त्यातली पाच कामं होती, चार कामं होणार नाही. काय काय अडचणीची कामं असतात, मोठी कामं असतात, त्या गोष्टी तुम्ही सगळ्या सांगितलं पाहिजे विश्वासात घेऊन.
पांडवा.
आणि कुठलंही काम करताना सगळ्यांना विश्वासात घेऊन काम केलेलं काम होतंय, विरोधात काम होत नाही. आम्ही तुम्ही तुम्हाला कुठं सहकार्य सांगा, आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार आहोत, परंतु जनतेची कामं व्हावी हे आमचं प्राधान्य जनतेच्या कामाला आहे आमचं. आता सुशांच्या दारात तुम्ही पाईप टाकून करतो म्हणून किती दिवसात काम करणार आहे, त्या घरात जाता येत नाही राव त्याला.
तीन तारीख सांगितली तुला.
अहो पण ती झाली तारीख सांगितली, तारखेच्या आत केलं तर कोण आडवं येणार आहे का तुम्हाला? तारीखच कशाला पाहिजे त्याला?
तारखेबरोबर म्हणायचं.
तारीख कशाला पाहिजे? चार दोन दिवसात तुम्ही काम केलं पाहिजे.
पाटील टाकलेलं पैप पैप आणलं होतं.
अहो पाईप आणायला एका दिवसात पाईप येते ते.
अहो नाही, त्या साईडचं पाईप नव्हतं, पाईप नव्हतं.
पैसा नव्हता खिशात.
असू द्या, तिथे करून घ्या.
मला जरा महत्वाचं काम आहे.
ते
आभार माना.
नाही नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.